नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील क्रमांक नऊची कविता समुद्र कोंडून पडलाय हे अभ्यासणार आहोत. या कवितेचे लेखक आहेत वसंत आबाजी डहाके. सुरुवातीस आपण कवी परिचय करून घेऊया. वसंत आबाजी डहाके यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीस साली झाला. मराठीतील एक सुप्रसिद्ध कवी, कादंबरीकार, समीक्षक, संपादक व चित्रकार. आपली वाङ्मयीन कारकीर्द त्यांनी काव्यलेखनापासून सुरू केली आहे. समुद्र कोंडून पडलाय ही कविता त्यांनी आपल्या शुभवर्तमान या कविता संग्रहातून घेतली आहे. त्यांच्या साहित्य संपदेचा विचार करता त्यांच्या कविता संग्रहामध्ये योगभ्रष्ट, शुभवर्तमान, चित्रलिपी इत्यादी कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये अधोलोक, प्रतिबद्ध आणि मर्त्य या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. ललित लेखनामध्ये यात्रा, अंतर्यात्रा हे चिंतनात्मक ललित लेखन त्यांनी केले आहे. अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. चित्रलिपी हा काव्यसंग्रह साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित झालेला आहे. जनस्थान पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा महाराष्ट्र राज्य पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. दोन हजार बारामध्ये चंद्रपूर येथे झालेल्या पंच्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष देखील अध्यक्षस्थान त्यांना मिळालेले होते. आता वसंत आबाजी डहाके यांच्या साहित्यामध्ये भोवताली समाजव्यवस्थेने मानवी जगण्याला ज्या पातळीवर आणून सोडले आहे त्याबद्दल कवी अस्वस्थ आहे. या युगातील मानवी दुःख, एकाकीपणा, जीवनातील अस्थिरता, दहशत, सर्वव्यापी भय आणि पराधीनता या साऱ्यांचे चित्रण समृद्ध आणि समर्पक प्रतिमांचा वापर असलेल्या भाषेत त्यांनी केलेले आहे. त्यांची भाषा आशयाचे अंतस्तर उलगडवून दाखवणारी आहे. निसर्गातील प्रतिमांचा वैशिष्ट्यपूर्ण वापर करणारी आहे. शालेय मराठी शब्दकोश, संक्षिप्त मराठी वाङ्मयकोश आणि वाङ्मयीन संज्ञा संकल्पनाकोश यांचे संपादनही त्यांनी केले आहे. समुद्र कोंडून पडलाय या कवितेची मध्यवर्ती कल्पना जाणत असताना समुद्र म्हणजे अथांग पाणी आणि पाणी म्हणजे जीवन. या दृष्टीने या कवितेतील समुद्र हा जीवनाचे प्रतीक आहे. समुद्रासारखे अथांग जीवन जेव्हा शहरांच्या, महानगरांच्या मर्यादांमध्ये कोंडून पडते तेव्हा येणारी अस्वस्थता कवीने या कवितेतून व्यक्त केली आहे.
म्हणजे समुद्र हा मानव मानवाच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण घटक असतो, परंतु त्या समुद्राला देखील आपला जीव कोंडून पडलाय, गुदमरतो आहे अशी भावना जेव्हा समुद्राच्या मनात निर्माण होते त्यावेळच्या परिस्थितीचे वर्णन कवीने इथे केलेले आहे. त्याचबरोबर या कवितेमधून त्यांनी बागडायला अंगण नसणाऱ्या उत्तुंग इमारतीमध्ये बालपण कसं आक्रसून गेले आहे, तसेच वाहनांसोबत रस्त्यांवर अथवा रेल्वे स्टेशनवरच्या एवढ्याशा बाकावर झोपेसाठी बालकांना आश्रय घ्यावा लागत आहे आणि हे पाहून समुद्र अस्वस्थ होतो. मोठ्यांच्या कार्यव्यस्त जगात बकाल होत जाणारे बालकांचे जीवन कसे व्यतीत झाले आहे हा विचारभाव या कवितेतून त्यांनी व्यक्त केलेला आहे. सुरुवातीस आपण समुद्राची विविध रूपे आपण जाणूया. समुद्र हा मानवी जीवनाचा एक घटक आहे. कधीतरी त्याचं रूप खवळलेलं असतं. सुनामीसारख्या प्रसंगांमधून आपण ते सर्वांनी पाहिलेलं आहे. कधीतरी सूर्योदयाच्या वेळी समुद्राचं रूप वेगळं असतं, सूर्यास्ताच्या वेळी त्याचं रूप वेगळं असतं. कधीतरी शांत पूर्णेवरती पहुडलेला समुद्र आपल्याला पाहायला मिळतो. मग अशी समुद्राची विविध रूपं आपल्या परिचयाची आहेत. पण समुद्राला एका व्यक्तित्वाचं रूप या कवितेच्या मार्फत कवीने दिलेलं आहे व समुद्र आपली व्यथा इथे मांडत आहे आणि ती व्यथा अजूनही मनुष्याला मनुष्यापर्यंत पोचलेली नाही आहे आणि कवीने ती पोचवण्याचा प्रयत्न या कवितेच्या मार्फत केलेला आहे. सुरुवातीस आपण कवितेचं वाचन करूया. समुद्र कोंडून पडलाय, समुद्र कोंडून पडलाय गगनचुंबी इमारतीच्या गजांआड. तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी, पिंजारलेली दाढी, झिंज्या, हताशपणे पाहत असतो समोरच्या बत्तीसाव्या मजल्यावरील मुलाकडे, ज्याचं बालपण उंचच उंच पण अरुंद झालंय आणि त्याची त्याला कल्पनाच नाही. समुद्राच्या डोळ्यांत थकव्याचं आभाळ उतरत येतं आणि शिणून तो वळवतो डोळे इमारतीच्या पलीकडच्या रस्त्यांवर. थकलेल्या माणसांचे पाय, बसची चाकं. समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने. तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो शहरातल्या रस्त्यांवरून, वस्त्यांमधून. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो स्टेशनवरल्या बाकावर एकाकी, समोरच्या रुळांवरील रहदारी पाहत, हातांवर डोकं ठेवून अर्धमिटल्या डोळ्यांनी. त्याला आठवतं त्याच्याच शेजारी पाय मुडपून कसंबसं झोपलेलं एखादं मूल, ज्याचं बालपण स्टेशनवरल्या बाकाएवढं आणि त्याची त्याला कल्पना असावी किंवा नसावी. समुद्र खिन्न हसतो आणि शिणलेल्या पापण्या मिटून घेतो. त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची वयस्कांच्या शहरातील.
मग या कवितेचं वाचन करत असताना आपल्याला जाणवतं आहे की कवीने ही कविता मुक्त छंदामध्ये केलेली आहे आणि आपल्या मनातले जे विचार आहेत ते विचार स्पष्टपणे त्यांनी इथे मांडलेले आहेत. वेगवेगळ्या प्रतिमांचा वापर देखील कवीने इथे केलेला आहे. आता या कवितेचा भावार्थ थोडक्यात समजून घेऊया. समुद्र कोंडून पडलाय, समुद्र कोंडून पडलाय, गगनचुंबी इमारतींच्या गजाआड. तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी, पिंजारली दाढी झिंजा. मग विद्यार्थी मित्रांनो, या कवितेमध्ये महानगरीय गदारोळात समुद्राचं जीवन कसं नगण्य व काडीमोल झालं आहे हा विचार कवी मांडतो आहे. समुद्रकिनाऱ्यावरील उंचच उंच टोलेजंग इमारतींच्या गजांपलीकडे समुद्र बंदिस्त झालेला आहे, अडकलेला आहे. तो संध्याकाळी खूप त्रासलेला वाटतो. आपली पिंजारलेली दाढी नि विस्कटलेल्या केसांनी हतबल होऊन समोरच्या उत्तुंग इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावरील मुलाकडे तो पाहत असतो. हताशपणे पाहत असतो समोरच्या बत्तीसाव्या मजल्यावरील मुलाकडे, ज्याचं बालपण उंचच उंच पण अरुंद झालं आहे आणि त्याची त्याला कल्पनाच नाही. मग अशा उत्तुंग इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावरील मुलाकडे तो पाहत असतो. त्या मुलाचे बालपण उंचच उंच पण अरुंद नि खुजे झाले आहे. बालपण गुदमरलेले व घुसमटलेले आहे हे त्या मुलांना कळतच नाही आहे. कोंडलेल्या स्थितीत ते मूल बालपणाचा मोकळा आनंद घेऊ शकत नाही. शहराने त्याच्यातल्या कोवळ्या भावना खच्ची केल्या आहेत. समुद्राच्या डोळ्यांत थकव्यांचं आभाळ उतरत येतं आणि शिनून तो वळवतो डोळे इमारतीच्या पलीकडच्या रस्त्यांवर थकलेल्या माणसांचे पाय, बसची चाकं. मग समुद्राच्या डोळ्यात थकवा आभाळभर भरून येतो. शिनलेले डोळे तो वळवतो इमारतींच्या पलीकडे. तिथे पलीकडच्या रस्त्यांवर त्याला थकल्या भागल्या माणसांचे रखडत चालवलेले पाय आणि बसची चाके दिसतात. चाकात प्रगतीची गती आहे पण पावलातला जोर कमकुवत झाला आहे. हा विरोधाभास समुद्राला व्याकुळ करतो. म्हणजे महानगरांचं धावपळीचं जीवन इथे कवीने स्पष्ट केलेलं आहे. समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने, तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो शहरातल्या रस्त्यांवरून, वस्त्यांवरून. मग शहरी जीवनाचा विचार करून करून समुद्र अस्वस्थ आणि बेचैन होतो आणि मनातल्या मनात मुक्तपणे वावरतो. शहरातल्या रस्त्यांवरून तो पायपीट करतो, वस्त्यांमधून हिंडतो. नि उशिरा रात्रीपर्यंत तो स्टेशनवरील एकट्या बाकावर समोरच्या रुळावरून गाड्यांची ये-जा निमूटपणे पाहत असतो. हताशपणे हातावर डोके ठेवून तो अर्ध मिटल्या डोळ्यांनी हा सर्व पसारा पाहत असतो. उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो स्टेशनवरल्या बाकावर एकाकी, समोरच्या रुळांवरील रहदारी पाहत, हातावर डोकं ठेवून अर्ध मिटल्या डोळ्यांनी. त्याला आठवतं त्याच्याच शेजारी पाय मुडपून कसंबसं झोपलेलं एखादं मूल, ज्याचं बालपण स्टेशनवरल्या बाकाएवढं आणि त्याची त्याला कल्पना असावी किंवा नसावी. आता इथे महानगरीय जीवनाचं एक एक दुःखद वास्तव कवीने स्पष्ट केलेलं आहे. त्याच बाकड्यावर त्याच्या शेजारी पाय पोटाशी दुमडून एक निरागस मूल शरीराची मोटकुळी करून झोपलेले असते. त्याचे बालपण स्टेशनवरच्या त्या बाकड्याएवढे सीमित झालेले आहे. त्याच्या बालपणाची वाढ खुंटलेली आहे याची त्या बालकाला कल्पना असेल किंवा नसेल, समुद्राला काहीच कळेनासे होते. समुद्र खिन्न हसतो आणि शिणलेल्या पापण्या मिटून घेतो. त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची वयस्कांच्या शहरातील. मग समुद्र उदासपणे हसतो, दमलेल्या पापण्या मिटून घेतो. त्याला वयस्कांच्या शहरातल्या साऱ्या माणसांची, त्यांच्या बालपणाची चिंता वाटू लागते. त्याचं मन काळजीने आक्रंदते. मग विद्यार्थी मित्रांनो, या कवितेमधून कवीने महानगरीय जीवनाची जी घुसमट आहे, मोठमोठ्या महानगरांमध्ये असणारं जे जीवन आहे, त्या जीवनाची खरी व्यथा इथे समुद्र या व्यक्तित्वाला जिवंत करून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग या महानगरीय जीवनाची घुसमट व माणसांचे नगण्यत्व या आशयावर प्रत्ययकारी भाष्य कवीने इथे केलेले आहे. समुद्र हे अफाट सर्जनशील जीवनाचे प्रतीक असल्यामुळे महानगरीय बडेजावात ते कसे आकर्षून गेले आहे व बालपण किती दयनीय व चिंताग्रस्त झाले आहे याचे सार्थ दर्शन वेगवेगळ्या प्रतिमांतून, कवितेतून कवीने व्यक्त केलेले आहे.